आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. मोटर वाहन नवीन कायद्याच्या केंद्र सरकार विरोधात वाहन चालकांनी रास्ता रोको आंदोलन केले. हे आंदोलन एक तास चालू असल्यानं पुणे सोलापूर महामार्गावर वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. केंद्र सरकारनं घेतलेल्या हिट अँड रन कायद्याच्या विरोधात पुणे सोलापूर महामार्गावर प्रयागधाम फाटा येथे आज सकाळी 10:30 ते 11:30 वाजण्याच्या दरम्यान वाहन चालकांनी भररस्त्यात मालवाहतूक ट्रक उभा करून आंदोलन करण्यात आले. यावेळी 150-200 वाहन चालक एकत्रित येऊन सरकारविरोधात घोषणाबाजी केली आणि यावेळी चालकांनी संतप्त प्रतिक्रिया अशा दिल्या की अतिशय कठोर शिक्षा वाहन चालकांच्या विरोधात असणारा कायदा अंमलात आणण्याचा प्रयत्न सरकार करत असल्याचं वाहन चालकांनी सांगितलं. तसेच अपघात झाल्यास अजामीनपात्र गुन्हा, अपघातानंतर वाहन चालक पळून गेल्यास 10 वर्षांचा कारावास तसेच 7 लाखांचा दंड, पोलिसांना कळवले जखमींची मदत केली तरी दंडासह 5 वर्षाचा कारावास, अपघातानंतर पोलिसांना किंवा प्रशासनाला न कळवता पळून गेल्यास कठोर शिक्षा, या 4 कठोर कायद्याविरोधात वाहन चालक हा देशाच्या प्रगतीमधील एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. तसेच कुठलाही चालक हा जाणीवपूर्वक अपघात करत नाही, कारण त्या अपघातामध्ये स्वतःच्याही जीवाला धोका असतो. अशा कायद्याची टांगती तलवार डोक्यावर ठेवून वाहन चालक काम करू शकत नाही. कोविड काळात मरणाच्या भीतीपोटी संपूर्ण जग घरी बसून होतं, पण एकमेव वाहन चालक आपल्या जीवाची आणि कुटुंबाची पर्वा न करता दिवसरात्र लोकांची सेवा करण्यासाठी काम करत होता. नवीन कायदा हा वाहन चालकांवर अन्याय करणारा आणि जुलमी अत्याचारी असणार आहे. हा नवीन मोटर वाहन कायदा रद्द करावा आणि या कायद्यापासून वाहन चालकांची सुटका करावी अशी प्रतिक्रिया वाहन चालकांनी यावेळी दिल्या. पोलिसांना वाहतूक कोंडीची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. रस्त्यात उभा असलेला ट्रक क्रेनच्या सहाय्यानं बाजूला केले. तसेच यावेळी लोणी काळभोर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण यांनी वाहन चालकांशी चर्चा करून चालकांना संदेश दिला की चुकीच्या पद्धतीनं रास्ता रोको असेल, आंदोलन असेल असे करू नका, विनाकारण तुमच्यावर गुन्हे दाखल होईल असे पाऊल चालकांनी उचलू नका, चुकीचे वागल्यास गुन्हे दाखल होतील. या प्रकारे वाहन चालकांशी संवाद साधून वातावरण शांत केले. यावेळी लोणी काळभोर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक विष्णू देशमुख, पोलीस हवालदार राजेश दराडे, रामदास मेमाणे, वाहतूक शाखेचे अनिल गायकवाड उपस्थित होते. काय आहे हिट अँड रन कायदा? आधीचा कायदा अपघात झाल्यास जामीनपात्र गुन्हा, नवीन मोटर कायदा अजामीनपात्र गुन्हा, अपघातानंतर वाहन चालक पळून गेल्यास 10 वर्षाचा कारावास तसेच 7 लाखांचा दंड, पोलिसांना कळवले जखमींची मदत केली तरी दंडासह 5 वर्षाचा कारावास, अपघातानंतर पोलिसांना किंवा प्रशासनाला न कळवता पळून गेल्यास कठोर शिक्षा.
खावाच लागतो, ड्रायव्हर माणसं होतो आम्ही. आणि नियम लागू, हे नियम जे लागू झालाय आम्हाला 7 लाख रुपये आणि 10 वर्ष शिक्षा. मग आम्हाला घरी जर आम्हाला 7 लाख रुपये सर जर असले तर आम्ही काय काय दुसरा काही जर संसार करून खाऊ आम्ही, पण आम्हाला हे पास नाही. नाही ही जे सरकारने केलंय ही मागं घेतलं तर आम्ही मान्य करू, तर आम्ही मान्य करणार नाही. आम्ही शेळ्या सांभाळून खाऊ, पण आम्हाला हे नाहीच पाहिजे, आम्हाला ड्रायव्हर धंदा नाहीच पाहिजे आम्हाला.
देशात 22 करोड ड्रायव्हर बांधव आहेत आणि ड्रायव्हर बांधवांना तुम्ही परत या न्यायातून मुक्त केलं पाहिजे, हा कायदा माघारी घेतला पाहिजे. म्हणून सांगतो, या ड्रायव्हर एकजुटीचा विजय ड्रायव्हर एकतेचा रन हिट कायदा चालू आहे. बाबा, ड्रायव्हरला 10 वर्ष शिक्षा आणि 7 लाख रुपये दंडाचं. तर आपण 500-400 रुपयानं काम करतोय, त्यासाठी त्यातनं जर आपण 7 लाख रुपये दंड भरायचा असेल, कोणाची ड्रायव्हरची अपेक्षा नसते, त्याच्या ही नसतं नाही का, त्यासाठी आपण एकजुटीचा ड्रायव्हर एकजुटीचा. अरे या सरकारचं करायचं काय? सरकारचं करायचं काय? ड्रायव्हर एकजुटीचा. अरे या सरकारचं करायचं काय? हिट अँड रन कायद्याचा निषेध, निषेध या सरकारचा.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी नितीन करडे, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.